अ, नमस्कार, माझं नाव Subodh Khushal Gedam, S K G online services Nanded या सी एस सी केंद्रातर्फे दोन हजार पंचवीसमध्ये प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत या शेतकऱ्या शेतकरी बांधवांचे पीक विमा काढण्यात आले होते. तर आज आपण आलो होतो यांच्या शेताला भेट देण्याकरिता. आणि या शेतकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे यांच्या शेतामध्ये अ, मावा तुडतुडा या अ, कीटकजन्य रोगामुळे प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. तर अ, त्या संदर्भातलीच अ, ची प्रोसेस करण्याकरता आपण यांच्या शेतामध्ये आलेले आहोत आणि तुम्ही प्रत्यक्षात बघू शकता या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अशा पद्धतीने शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के हे मावा तुडतुडा या कीटकजन्य रोगामुळे पूर्णतः नुकसान झालेले हे दिसून येत आहे. तर हे तुम्ही बघू शकता आणि हे एकाच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नसून असे या परिसरामधील कमीत कमी नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या शेतामध्ये या पद्धतीची नुकसान झालेली आहे. तरी शासनाकडे आमची शेतकऱ्यांच्या वतीने हीच मागणी आहे की आम्हाला आम्हाला सुद्धा या शेती म, शेतीमध्ये जे नुकसान झालेलं आहे तर त्या संदर्भातला पीक विमा देण्यात यावा. धन्यवाद.